शहरातील अतिक्रमण अचानक गेले कुठे असा प्रश्न आज अनेकांना पडला आहे. त्याचबरोबर नव्याने निर्माण केलेल्या फेरीवाले बाजारात कुणीच आपले दुकान थाटले नाही. अतिक्रमण मुक्त रस्ते असल्याने अनेकांनी आश्चर्य व्यक्त केले. ही अशी सुखदायक परिस्थिती किती दिवस राहील अशी विचारणा आता होत आहे. महापालिका परिसर, गांधी रोड, गांधी चौक चौपाटी, फतेह चौक रोड या ठिकाणी आज कुठलेही अतिक्रमण सकाळी नव्हते. 3 दिवसांच्या सुट्टीनंतर महापालिकेच्या अतिक्रमण विभागाच्या कारवाईच्या भीतीने आज कुठलेही अतिक्रमण झाले नाही. खुले नाट्यगृह परिसरात महापालिकेने नव्याने बांधलेल्या फेरीवाले व पथविक्रेता बाजारातील जागा अद्याप रस्त्यावर गाड्या लावणाऱ्यांना देण्यात आल्या नाहीत. त्याचबरोबर या बाजारपेठेची दक्षिणेकडील आवार भिंत नको अशी मागणी फेरीवाल्यांची आहे. या ठिकाणी चोरी, दादागिरी, भांडण होऊ नये. या ठिकाणी एका पोलीस चौकीची गरज आहे. याशिवाय इतर व्यवस्था झाल्यास या ठिकाणी फेरीवाले बसण्यास तयार आहेत, पण शहरातील रस्त्यावर इतर कोणीही व्यवसाय करणार नाही ही अट येथे बसणाऱ्या व्यावसायिकांची आहे. ती अट इतर कोणी भंग केली तर हा नवा बाजार ओस पडल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे महापालिकेला या नव्या बाजाराच्या यशासाठी शहरातील या भागात अतिक्रमण होणार नाही याची काळजी व दक्षता घ्यावी लागेल. Ram Tiwari, RRC news, Akola. Poona का सबसे बड़ा आउटलेट कैफे ब्रांड अब अकोला में. Crazy cheesy cafe, pizza, burger, pasta अब मिलेगा गेहूं के आटे का. तो देर किस बात की? बैठने की प्रशस्त व्यवस्था. एक बार अवश्य पधारें, मन मुराद आनंद पाइए. Crazy cheesy cafe, G2 ground floor, the Bliss Heights, beside Domino's Pizza, Alsi plot, Akola. Romil Mehta, 9823354222, Abhishek Chawla, 7620626309.